कार्यक्रम इतका रंगला की घड्याळाकडे लक्ष गेलं नाही. घड्याळाकडे लक्ष गेल्यानंतर लक्षात आलं की आता जर जेवणाला सुट्टी दिली नाही तर संध्याकाळचं डिनर द्यावं लागेल. त्यामुळे खरं म्हणजे एका वाक्यामध्ये मी माझं भाषण संपवू शकतो की आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी जे जे म्हटलं तेच मला म्हणायचं होतं. त्याला संस्कृतमध्ये मम म्हणतात. मम म्हटलं की माझं भाषण संपेल. पण राजाभाऊ नंतर मला बोलवणार नाहीत, त्यामुळे दोन मिनटं माझं मनोगत मी मांडणार. त्यामुळे आश्वस्त केलं तुम्हाला की दोन मिनिटांचं जेवण आहे. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र आणि प्रतिबिंब प्रतिष्ठान याच्या वतीने आज अतिशय देखणा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. आपल्या सगळ्याच समाजाला एखादी गोष्ट चांगली, घर चांगलं लागतं, ऑफिस चांगलं लागतं, कार्यक्रमही चांगला लागतो. तसं कुठेही कंटाळा न येता कार्यक्रम भर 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 पुढे चालला आहे. तो आहेच इतका मोठा की एवढा वेळ लागणार होता. त्यामुळे अतिशय चांगला कार्यक्रम जो या ठिकाणी महाराष्ट्र महागौरव पुरस्कार आणि ज्याच्यामध्ये दोन भाग केले, पत्रकारांचे सत्कार आणि सामाजिक काम करणारे, उत्तम व्यवसाय करणारे ह्या फील्डमध्ये, अशांच्या सत्काराचा कार्यक्रम झाला. त्याला व्यासपीठावर आमचे परममित्र जयकुमार गोरेजी उपस्थित आहेत, जे राज्याचे कॅबिनेट मिनिस्टर आहेत. महाराष्ट्रामध्ये सत्तावीस हजार ग्रामपंचायती आणि त्रेचाळीस हजार गावं जे आहेत ग्रुप ग्रामपंचायती धरून, त्या सगळ्याचे प्रमुख आहेत. कारण ग्रामविकास खातं त्यांच्याकडे जे येतं त्याचं प्रत्येक गावाशी कनेक्ट असतं. असे जयकुमारजी गोरे. व्यासपीठावर उपस्थित डॉक्टर ओमप्रकाश शेटे, जयकुमार गोरेंनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. जयकुमार गोरे यांचा देवेंद्रजींशी खूप संवाद आहे, त्या संवादाचा उपयोग करून त्यांना त्यांच्या भविष्याबद्दल जे त्यांनी व्यक्त केलं ते व्यवहारात येण्यासाठी शुभेच्छा देतो. पण आरोग्याच्या विषयामधलं एक बापना की जो सातत्याने काही ना काही नवीन शोधतो, लोकांपर्यंत पोचवतो. योजना लोकांपर्यंत पोहोचवली की फायदा नाही, पोहोचली नाही तर फायदा नाही, तर ती पोहोचवण्याचं मोठं कसब डॉक्टर ओमप्रकाश शेटेमध्ये आहे. सरिता कौशिकांच्या बाबतीमध्ये व्यक्तिमत्व असं लागतं की त्या व्यक्तिमत्वामधूनच त्याच्यातली नम्रता, त्याच्यातली विद्वत्ता आणि त्याच्यातली पारदर्शकता व्यक्त होते. मग तो राजकीय क्षेत्रात काम करणारा असू दे, व्यवसायात काम करणारा असू दे. रतन टाटांना आपण किती जण भेटलं मला माहीत नाही, पण मला खूप भाग्य मिळालं. तर भेटल्यानंतर असं वाटायचं की केवढा नम्र माणूस आहे, केवढा बुद्धिमान माणूस आहे, केवढा विजन असणारा माणूस आहे. ते बोलायचे नाही, बघितल्यानंतर वाटायचं. असं टी व्हीवर ज्यांच्याबद्दल आपल्याला असं वाटतं की ह्या विकल्या जाणार नाहीत अशा सरिता कौशिक या ठिकाणी उपस्थित आहेत. दिलीप सपाटेजी आमचे खूप दोन हजार चौदापासूनचे मित्र, मंत्रालय विधिमंडळ वार्ताहर संघाचे अध्यक्ष, तिसऱ्यांदा अध्यक्ष झाले.
इतकं प्रेम लोकांचा, इतका विश्वास आहे की ते त्यांनाच अध्यक्ष करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांचं सगळ्यांचे मित्र ते लोकमतमध्ये संपादक होते सोलापूरला, कोविडमध्ये आई आजारी असताना ही ट्रान्सफर झाली नागपूरला, विनंती करून पाहिली पण गेले उडत म्हणून सोडले लोकमत. मग काही काळ असाच घालवला, फ्री प्रेस जर्नलचे प्रमुख झाले. आणि त्या दरम्यान त्यांना सारखं वाटत होतं की ही जी अनिश्चितता आहे या क्षेत्रामध्ये, त्याचा विचार करून सगळ्यात अनिश्चितता असणारा हा जो डिजिटल मीडियावाला ग्रुप आहे त्याचं आपण संघटन केलं पाहिजे असं म्हणून त्यांनी एक संघटन मानलं आपल्या सगळ्यांचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रतिबिंब आता नव्याने निर्माण झालं, परंतु मातृभूमी प्रतिष्ठान नावाने बार्शीमध्ये ते कॉलेज विद्यार्थी असल्यापासून काम करतात. मातृभूमी प्रतिष्ठान हे बार्शीमधलं सगळ्यात सर्वसामान्य माणसाला उपयोगी पडणारं प्रतिष्ठान आहे. असे सामाजिक संवेदना ज्यांच्यामध्ये आहे असे राजाभाऊ माने. बऱ्याच वेळा व्यासपीठाच्या समोर खूप मंडळी मान्यवर असतात, सगळ्यांचा उल्लेख करणं शक्य नसतो, त्यामुळे सर्व सभागृहात उपस्थित मान्यवर आणि ज्यांना ज्यांचा सन्मान झाला ते सन्मानार्थी वेगळ्या नावाने डिजिटल मीडियाचं काम करणारे सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी. मी खरंच म्हटलं की आधी जवळजवळ सगळंच आलं आहे. प्रतिबिंब म्हणजे काय आलं, ओमप्रकाश शेट्टींनी केंद्राची जी आयुष्यमान योजना आहे ती पण मांडली. अतिशय कमी शब्दामध्ये दिदीने आज या ठिकाणी जे वास्तव आहे म्हणजे त्यांनी खूप चांगली कन्सेप्ट मांडली की बारा हजार नाही, बाराशे नाही, पण एकशे वीस तर एम्पायर मला जाहीरपणे उल्लेख करता येणार नाही. पण आता किमान चार पाच ज्याला पोर्टल म्हणू की ती एखाद्या इलेक्ट्रॉनिक मीडियापेक्षा मोठी होत चालली. त्यामुळे अतिशय चांगलं नेमक्या शब्दात सरिता दिदीने मांडल्यानंतर आणि कल्पना प्रतिबिंबाची काय, कल्पना संघटनेची काय राजा मांडल्यानंतर फार मांडणं राहत नाही. मी केवळ आश्वस्त करायला उभं राहिलेलो आहे की ह्या ज्या पत्रकारांच्या मागण्या ज्याचा उल्लेख दिलीप सपाटांनी केला, मी त्याचा अभ्यास करेन की मध्य प्रदेशमध्ये काय काय चाललेलं आहे. आणि मध्य प्रदेशपेक्षा शेवटी महाराष्ट्र हे नेहमी एक पाऊल इंडस्ट्रीमध्ये पुढं आहे, शिक्षणामध्ये पुढं आहे, संस्कृतीमध्ये पुढं आहे. तसं याही विषयामध्ये मध्य प्रदेशने जे काही दिलं आहे त्याच्यापेक्षा एक पाऊल पुढे जाण्याचा प्रयत्न करू. बऱ्याच वेळेला झारीतले शुक्राचार्य असतात की ज्यांना असं वाटतं की घरून पैसे देतात, आणि त्या झारीतल्या शुक्राचार्यांना देवेंद्र झाल्यापासून भरपूर कंट्रोल त्याने केले. ए बाबा रे, तुझ्या घरून देत नाही, गप फाईल तयार कर, नाही तर मला ओ ओव्हर रूल करायला लागेल. कितीतरी फाईल मला अशा माहिती आहे की ज्या समाजाच्या उपयोगी असणाऱ्या देवेंद्रने ओव्हर रूल करून टाकल्या. आणि त्यामुळे ज्या पत्रकारांच्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या बाबतीमध्ये सरकार संवेदनशील आहे. थोडे झारीतले शुक्राचार्य काढून आपण इथेही पण डिजिटल मीडियाची जी पॉलिसी करायला ते करू. प्रतिबिंबाबद्दल दोन मिनिटं बोलून मी माझं बोलणं संपवेन.
मला असं वाटतं की आपल्यापैकी प्रत्येकाने नीड बेस प्रोग्राम पाहिजे. रक्तदान शिबिर चांगलं आहे की नाही चांगलं आहे? माझ्या आयुष्यात मी रक्तदान शिबिर कधी केलं नाही, कारण ते आणखी कुठे करणार आहे. गरजेवर आधारित उपक्रम हे उभे राहिले पाहिजे. आणि म्हणून मी वारंवार राजाभाऊंना असं म्हणत राहिलो की गरज काय, पत्रकाराचं जे मर्यादित उत्पन्न आहे त्याची पोरगी शिकेल कशी? पत्रकाराचं जे मर्यादित उत्पन्न आहे त्याच्या आधारे तो आईवडिलांचा औषधोपचाराचा खर्च करेल कसा? आणि म्हणून मी एक वाक्य नेहमी उच्चारतो की money save is money earn. सरकारने आणि सामाजिक संघटनांनी लोकांचे पैसे वाचवले पाहिजे, तर ते त्यांनी पैसे कमवले असते. मनी सेव्ह, त्याच्या मुलीची फी सरकारने माफ केली, त्याचे डायरेक्ट इंजिनिअरिंगचे चाळीस हजार आणि मेडिकलचे चौऱ्याऐंशी हजार वाचले. That money save is money earn, कमवल्यासारखं आहे. ते त्याने कमवले नसते आणि तुम्ही पण दिले नसते तर त्याची पोरगी कॉलेजला गेली नसते. गेल्या वर्षी म्हणजे जूनमध्ये आम्ही इम्प्लिमेंटेशन केलं मुलींचं सगळं प्रोफेशनल, म्हणजे अगदी एम बी बी एसपर्यंत, एम डीपर्यंत आणि ज्याला आपण म्हणू की डी युनिव्हर्सिटीपर्यंत आपण शिक्षण मोफत केलं. याचा परिणाम यावर्षी मार्च एप्रिलला आम्ही जेव्हा अंदाज घेतोय त्यावेळेला त्रेपन्न हजार मुलींची संख्या शिक्षणामध्ये वाढली. की म्हणजे आधी का नव्हत्या, त्याच्या आईवडिलांची स्थिती नव्हती. आणि नीडबेस प्रोग्राम उभे राहिले पाहिजे. त्याच्यामध्ये पत्रकाराला तुम्ही म्हणजे ती माझी कल्पना आहे, म्हणजे वारंवार देवेंद्रजी म्हणत असतो, देवेंद्रजी आणि मी इतके मित्र आहोत की मी माझ्या डोक्यात कल्पना आली की त्यांना एस एम एस करतो, फोन करतो. ती माझ्या मनात कल्पना आहे की दोन प्रोफेशन समाजात अशी आहे त्यांना पाच पाच वर्ष स्टायपंड गव्हर्नमेंटने दिले, त्यात पत्रकार. म्हणजे सुरुवातीच्या काळात त्याचा तो संपादक त्याला खडकू देत नाही, सांगतो की जाहिरात आण मग तुला कमिशन देतो. आपल्याला जाहिरात येणार की माझं व्यक्तिमत्व असतं, लोकांकडे जाऊन लाख रुपये जाहिरात मी मिळवली असती, तर तुझ्याकडे कशाला आलो असतो. पण पाच वर्ष त्याला सपोर्ट करता येईल का, त्याला एक सायझेबल मानधन देता येईल. असा दुसरा वर्ग वकील आहे, बिचारा पाच पाच वर्ष त्या सिनियरकडे ते ब्रीफ घेऊन फिरत असतो, काय सिनियर त्याला एक अर्धा कप चहा देतो. त्यामुळे मग कधीतरी एक स्थिती महाराष्ट्रात यायला लागेल की अशी काही प्रोफेशन आहे की ज्याच्यामध्ये पळून लोकांनी जाता कामा नये, तिथे सरकारने सपोर्ट केला पाहिजे. पाच साल हम आपको स्टायपंड देंगे, लढो, पाच वर्षानंतर सुद्धा तुला पायावर उभं राहता आलं तर तुझं तू उभा राहा. आणि त्यामुळे प्रतिबिंबाची कल्पनामध्ये दोन विषयांवर कॉन्सन्ट्रेशन करायला राजाभाऊंना सांगितलं. आणि भुतासारखा फॉलोअप मी माझ्या विकास देशमुखचा केला, विकास याचा केला आणि आता ते व्यवहारात आलं की ज्याच्यामध्ये वैद्यकीय सुविधा, ओम ओमप्रकाशने म्हटलं ते बरोबर आहे की जवळजवळ बारा कोटी लोकांना आता आपण आयुष्यमानमध्ये आणलं, पण त्याचं सुद्धा मार्गदर्शन केलं जातं ना, डॉक्युमेंटेशन करायला. आणि त्यामुळे प्रतिबिंब त्याचं मार्गदर्शन करेल, डॉक्युमेंटेशन. गेलो आणि आयुष्यमानमध्ये पाच लाखाचे औषध असं होत नसतं, तर डॉक्युमेंटेशन आहे, हॉस्पिटलमध्ये जाणं, हे द्या ते द्या ते द्या, याचं मार्गदर्शन प्रतिबिंब करेल. आणि काही हजार पण त्या आयुष्यमानच्या पुढे आहे.
ओमप्रकाशला सगळेच माहिती आहे, पण एका रिक्षावाल्याच्या कोल्हापूरच्या मुलीचा अख्खा पाठीचा कणा आर्टिफिशियल बसवला, त्याचं बिल झालं बत्तीस लाख. ते आयुष्यमानवाले कसे देतील? मग मुख्यमंत्री सहायता कक्ष जो आहे वैद्यकीय, तो कसं कुठून देणार एका मुलीला होता? मग बत्तीस लाखाचं आम्ही काय केलं, तर आम्ही त्याचा एक पोर्टल डेव्हलप केलं. त्या पोर्टलवरती सगळी माहिती आम्ही टाकली. विश्वास आमच्यामध्ये असा निर्माण झाला की त्या पोर्टलवर बराबर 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 पैसे, काय म्हणजे आम्हाला पैसे देऊ नका, त्या मुलीचं ऑपरेशन जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलला डायरेक्ट पैसे द्या. करता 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 अशी स्टेज येते, सिद्धिविनायकने दिले, शिर्डीच्या मंदिराने दिले, टाटाच्या ट्रस्टने दिले, असं करता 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 बत्तीस लाखाच्या वेळेला अशी स्थिती आली की सात लाख रुपये कमी पडले. मी देतो तुम्हाला सात लाख. माझी पोरगी जर तिच्या पाठीचा कणा बदलायची वेळ आली असती सात लाखासाठी तर मी घरदार विकलं असतं. आणि ते ऑपरेशन झालं. मला आजही तो प्रसंग आठवतो आणि ते ते माणसाने आयुष्यात कमवायचं असं मला वाटतं की ज्यावेळेला मी त्याला भेटा तिला भेटायला गेलो, तो ओमप्रकाश होता पण विकास माझा होता. तर जस्ट चार पाच दिवस झाले ते ऑपरेशन होऊन डॉक्टरांनी सांगितले होते की बिलकुल बेडच्या खाली उतरत नाही. आमच्या नकळत त्या पोरीने खाली उडी मारली आणि तिने माझ्या पायाला हात लावला. म्हटलं सात लाख काय त्यांना सातशे कोटी रुपये सुद्धा खर्च केले तरी सुद्धा ही भावना मला मिळाली नसती. तर अशा मोठ्या खर्चांसाठी प्रतिबिंब की ज्याच्यामध्ये एकही माणूस हा नाही बा मी नाही करू शकत असं होणार नाही. समाजामध्ये देणाऱ्यांची संख्या इतकी वाढली आहे ज्याचा मी जाहीरपणे उल्लेख करू शकत नाही. आणि त्यामुळे एकही प्रतिबिंबामध्ये आलेल्या पत्रकाराच्या घरच्या मुलीच्या ॲडमिशनचं म्हणजे फीचं आणि वैद्यकीय विषयाचं आपल्याला नकारार्थी उत्तर मिळणार नाही. राजाभाऊंना मी सांगितलं की दर आठवड्याला मला तुम्ही रिक्वायरमेंट द्या. काय जयकुमार गोरेंसारखी किती मंडळी आहेत की त्यांना मिळू शकतो. अनेक कामं केल्यानंतर लोक म्हणतात की साहब आप मेरे लायक कुछ सेवा. त्यांना म्हणतो की आहे, वेळ पडली की सांगतो, you are my A T M, आणि लागेल तर काढतो. असं वेळ पडली की मी लगेच माझ्या विकासला म्हणतो की ट्रस्ट सुद्धा आमची आता तीस झाली, तीस ट्रस्ट झाले. मी म्हणतो अरे एक सॉफ्टवेअर डेव्हलप केलं की जे दाखवतो की कुठल्या ट्रस्टला बॅलन्स किती आहे. मी म्हणतो त्या सगळ्यामध्ये आपल्या कोल्हापूरच्या संविधान ट्रस्टमध्ये पैसे जास्त पडून तिथून चेक देऊन. आणि मी दिस माय प्रॉमिस की प्रतिबिंबाच्या माध्यमातून एकाही मुलीला शिक्षणासाठी पैसे विदेशात जाण्यासहित सगळं आपण करू. आपण ह्यासाठी आवश्यक उपयोग करू असं आपल्याला आश्वस्त करतो. आणि एक योजना घोषित करून माझं बोलणं संपवतो. ती गव्हर्नमेंटची नाही, कारण ती मला करता येत नाही, किंवा मला अजित पवारांची आणि देवेंद्रजींची एकनाथजींची परवानगी लागते. प्रतिबिंब जशी एन जी ओ आहे तशी एन जी ओ घोषणा मी अशी करतो की दहा हजार रुपयाची एफ डी आपण केली तर दोन केंद्र सरकारच्या पॉलिसीचा प्रीमियम आयुष्यभर परस्पर झाला.
दहा हजारचा व्याज व्याजदर कमी झाल्यानंतरचा सुद्धा विचार केला नाही, आता तो उरणारच अकाउंट. एक आहे चाळीस रुपयेवाली ॲक्सिडेंटल पॉलिसी की ती माणसाला अवयव गेला की पन्नास हजार देते, डेथ झाली. पहिलं त्या पत्रकाराच्या डेथ किंवा नॅचरल डेथ नंतर, सॉरी ॲक्सिडेंटल किंवा नॅचरल डेथ नंतर एक मिनिमम अमाऊंट घरी पोहोचवण्याची व्यवस्था ही कायमस्वरूपी उभी केली पाहिजे. त्याची ताकद दहा हजारच्या एफ डीमध्ये. दहा हजारच्या एफ डीचं व्याज अकाउंटला सेव्हिंगला जमा होईल, मग इन्स्ट्रक्शन द्यायचे नाही आयुष्यभर. परस्पर चाळीस प्लस पाचशे वीस असे दोन प्रीमियम तुमचे जातील. पाचशे वीस काय, कुठल्याही कारणाने डेथ होते तुमच्या कुटुंबियांना दोन लाख रुपये मिळणार. चाळीस रुपयेवाली काय, ॲक्सिडेंटल डेथ झाली तुमच्या कुटुंबाला मिळणार आहे. तुम्ही प्रीमियम एकदाही भरायचा नाही. जेवढ्यांची म्हणून दहा हजार रुपयाची एफ डी करायची असेल, जयकुमार गोरे माझ्या बरोबर आहे असं मानून जेवढ्यांची म्हणून मी बसल्या बसल्या कॅल्क्युलेशन केलं की बाबा बारा हजार जणांची दहा हजारची एफ डी केली तर किती राहते, बारा कोटी लागतील. आहेत भरपूर लोक की त्यांना आपण म्हणू शकतो. आणि एकदम पुढे बारा हजार लोक येणार आहेत, चार महिने मागे लागले तर रजिस्ट्रेशन झालं. दहा हजार रुपयाची एफ डी आयुष्यात करूनच तुम्ही करा किंवा प्रतिबिंबाला करा, आम्ही प्रतिबिंबाच्या वतीने करणार. ती केली की तुमच्या दोन इन्शुरन्सचे प्रीमियम आयुष्यभराचे भरले गेले आणि त्या प्रीमियममधून, त्या इंटरेस्टमधून प्रीमियम भरले गेल्यानंतर तुम्ही तुमच्या कुटुंबियांसाठी दोन लाखाची व्यवस्था केली. नॅचरल डेथ होत, ॲक्सिडेंटल डेथ होत, अशी दहा हजार रुपयाची एफ डी बारा हजार तर बारा हजार पत्रकारांची करू, अशा प्रकारचा शब्द देतो. माझा बंद करतो.